खरंच टेक्निकली ओबीसी अंतर्गत सरसकट 50%च्या आत मराठा आरक्षण शक्य आहे का?
बघा, दोन गोष्टी आहेत की पहिल्यांदा सामाजिक आर्थिक मागासलेपण हे आपल्याला सिद्ध करावं लागतं आणि ते सिद्ध केल्यानंतर मग ते कुठल्या कॅटेगरीत द्यायचं हे आपल्याला ठरवायचं असतं. तसं आम्ही सामाजिक आर्थिक मागासलेपण सिद्ध केलं आणि 10% आरक्षण आम्ही दिलं, जे आरक्षण आजही टिकलेलं आहे. आज आता ज्यावेळेस आपण असं म्हणतो की कुठल्याही समाजाला ओबीसीत आणायचं, तर त्यावेळेस ओबीसी समाजामध्ये 350 जाती आहेत. त्या 350 जातींचं मत असं पडतं की बाबा आधीच आम्हाला कमी मिळत आहे, तुम्ही याच्यामध्ये कोण वाटेकरी आणू लागलात. त्यामुळे एक प्रकारे आज जे महाराष्ट्रात घडायला नको ते घडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे मी गेले 2 वर्ष सांगतोय की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाज हा वर्षानुवर्ष शतकानुशतक गावगाड्यामध्ये एकत्रित राहिलेला आहे, एकमेकाला सामावून राहिलेला आहे. पण आज आपल्याला काय चित्र पाहायला मिळत आहे महाराष्ट्रामध्ये? ओबीसी विरुद्ध मराठा. म्हणजे काही इंटरव्ह्यूज आपण देखील बघितले असतील की त्या लहान लहान मुली देखील जातीवर बोलतायत आणि त्या लहान मुली म्हणतायत आम्ही ओबीसी आहे म्हणून आम्हाला इकडे मराठा समाजात बोलवत नाही, त्या म्हणतात आम्ही मराठा असल्यामुळे ओबीसी समाज आम्हाला बोलवत नाही, दुकानांमध्ये लोक जात नाही आहेत. असा महाराष्ट्र आपल्याला करायचा आहे केवळ राजकारणाकरता, केवळ या ठिकाणी एखादी निवडणूक जिंकायची म्हणून महाराष्ट्राला जाती जातीमध्ये या ठिकाणी दुभंग व्हायचं आहे. मला असं वाटतं कुठेतरी ज्याला महाराष्ट्राबद्दल प्रेम आहे ना, अशा प्रत्येक नेत्यांनी याचा विचार केला पाहिजे. हे जे बीजारोपण आज आपण करतो, एखादी सत्ता येईल जाईल, कोणीच सत्तेवर परमनंट नाही, आम्ही नाही तेही नाही. पण महाराष्ट्रामध्ये जर असं जातीय बीजारोपण झालं आणि त्यातनं समाज दुभंगला तर पुढचे 50 वर्ष तो समाज एक नाही होऊ शकणार.
त्या दुभंगामुळेच महाराष्ट्रात मणिपूर सारखी परिस्थिती तयार होईल असं शरद पवार म्हणतायत म्हणून.
मला असं वाटतं की मणिपूर सारखी परिस्थिती तयार होईल, बांगलादेश सारखी परिस्थिती तयार होईल, अशा प्रकारची जी विधानं आता विरोधी पक्षाकडनं येत आहेत ना, त्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास उरलेला नाही. ते संविधान मानतच नाही. भारताच्या संविधानामध्ये इतकी ताकद आहे म्हणून भारत एकसंघ आहे. तिकडे पाकिस्तानमध्ये अनेक वेळा मार्शल लॉ लागला आणि इकडे अनेक वेळा बांगलादेशात बंड झालं, ते भारतात झालं नाही, कारण आपल्याकडे एक संविधान आहे. पण अशा प्रकारे ज्यावेळेस आपण म्हणतो मणिपूर सारखं होईल आणि बांगलादेश सारखं होईल, त्यावेळी कुठेतरी त्या संविधानावर आपण अविश्वास दाखवतो आहोत. माझा पूर्ण विश्वास त्या संविधानावर आहे, त्यामुळे महाराष्ट्रात आणि भारतात असं काहीच होऊ शकणार नाही.